नमस्कार श्रोते हो, सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. आज आपण जी कथा ऐकणार आहोत त्या कथेचं नाव आहे अंधारातील दीप्ति. लेखक आहेत र. गो. सरदेसाई आणि ही कथा जून 1934 मध्ये प्रसिद्ध झाली होती. तर सादर आहे कथा अंधारातील दीप्ति. पाय घसरून पडल्यावर खालच्या निसरड्याची जाणीव व्हावी आणि नंतर अरे रे आपण खाली पाहायला हवं होतं अशी रुखरुख मनाला लागून राहावी, तद्वत ती गोष्ट घडून आल्यावर मला वस्तुस्थितीची जाणीव झाली. आणि मग मात्र माझ्या मनाला एकच हुरहुर लागून राहिली की सुमतीला झाल्या गोष्टीबद्दल काय वाटत असेल. माझ्या साऱ्या तर्कवितर्क शक्तींना त्या साऱ्या रात्रभर शिणवूनही मला या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर मिळालं नाही. मानसिक त्रास खूपच सहन करावा लागला. म्हटलं तर घडून आलेली घटना किती क्षुल्लक होती. माझ्या जागी दुसरा एखादा असता तर त्यानं झालेल्या गोष्टीकडं लक्षही दिलं नसतं. पण मला ही विचार करायची सवय लागली ना, तीमुळे मी अनेकदा स्वतःला मानसिक त्रास मात्र करून घेतो. आजचा हा प्रसंगही त्यापैकीच होता. अवघ्या एक दोन क्षणांचा खेळ झाला खरा, पण मला त्याचा मानसिक जाच मात्र खूपच वेळ सोसावा लागला. मी अंधारातील दीप्ति हे सुनीत रचण्यात अगदी गर्क झालो होतो. डाव्या हाताच्या खिडकीतून समोरचा पश्चिम क्षितिजावरचा मनोरम देखावा दिसत होता. क्षितिजाच्या खिडकीला लावलेला गुलाबी पडदा किंचित दूर सारून संध्यादेवी मावळत्या सूर्याचं शेवटचं दर्शन घेत होती. तिच्या विरह दुःखाबरोबर अंधार वाढत होता आणि त्या वाढत्या अंधारात सूर्यकिरणांची मावळती प्रभा तिला विशेषच आकर्षक भासत होती. या मोहक मधुर निसर्गदृश्यानं माझी प्रतिभा जागृत केली होती. कल्पनेमागून कल्पना सुचून काव्यपंक्ती जरा जरा लिहून होत होत्या. त्या तंद्रीत मला आजूबाजूचं काहीच भान राहिलं नव्हतं. जणू तेवढ्या वेळापुरता मी माझ्या व्यतिरिक्त इतर सर्व सृष्टीचं अस्तित्व विसरून गेलो होतो. मनाजोगतं काव्य लिहून होत असलं म्हणजे पोटात समाधानाचा जो उमाळा येतो त्याचा आनंद काही वेगळाच आहे. त्या आनंदाच्या भरात माणूस स्वतःच्या काव्यसृष्टीखेरीज इतर सारं काही विसरून जातो. कलात्मक आनंदाची नशा त्याला चढून त्याची जणू सविकल्प समाधीच लागते. निदान माझी तरी त्या दिवशी तशीच अवस्था झाली होती. त्या उन्मनस्क स्थितीत खोलीत वाढणाऱ्या अंधाराची मला जाणीवही झाली नाही.
अखेर सुनीत पूर्ण झालं तेव्हा कुठे खोलीत पसरलेल्या अंधाराची मला जाणीव झाली. नुकत्याच पूर्ण केलेल्या सुनीतातील शेवटची दाराआड उभी बघून तुझला आलिंगण्या धावलो ही ओळ किंचित मोठ्याने गुणगुणत मी दिवा आणण्यासाठी म्हणून माडीवरून खाली यावयास निघालो. खोलीच्या दरवाजाचं एक दार उघडं होतं. त्यातून मी गडबडीने बाहेर पडत असता दुसऱ्या लावलेल्या दाराआड उभ्या असलेल्या कोणातरी व्यक्तीला माझा धक्का लागला. माझी पावलं एकदम थबकली नि ओठांवरील काव्यपंक्तीही तेथेच जिरली. किंचित मागे वळून मी म्हटलं, कोण ते? तुम्ही होय? प्लीज एक्सक्यूज हा, माझं लक्ष नव्हतं. ती व्यक्ती काहीच न बोलता तेथून पलीकडच्या दालनात निघून गेली आणि दिवा आणण्यासाठी निघालेला मी तसाच परत खोलीत येऊन अंधारात कॉटवर पडून स्वतःशीच विचार करू लागलो. झाल्या प्रकाराबद्दल सुमतीला काय वाटलं असेल बरं? तिनं माझ्या औपचारिक क्षमा याचनेला काहीच उत्तर दिलं नव्हतं. याचा अर्थ मी काय समजावा? ती लाजली की रागवली? दोन्ही प्रकार संभवनीय होते. सुमतीला आमच्या घरी आल्याला अजून एक आठवडाही झाला नव्हता. आमच्या गावातल्या 2-3 स्थळांपैकी एखादी शिकार गाठण्यासाठी सुमतीचे वडील तिला घेऊन आमच्या वडिलांच्या ओळखीनं आमच्या घरी मुक्कामास आले होते. कॉलेजला सुट्टी असल्यामुळं मीही त्या सुमारास घरीच होतो. अर्थातच कॉलेज कुमाराला तरुण, सुंदर, अविवाहित मुलीविषयी वाटणारी उत्सुकता माझ्याही हृदयात उत्पन्न झाली. एखाद्या गुप्त पोलिसाप्रमाणे सुमतीच्या दरेक बारीक सारीक सुद्धा हालचालीवर मी सूक्ष्म नजर ठेवली आणि तिच्या एकंदर कॅरेक्टरिस्टिक्सचा सूक्ष्म स्टडी चालवला. जणू बीएला माझा ऐच्छिक विषय सुमती हाच होता. मनात खूप खूप इच्छा असूनही सुमतीशी बोलण्याचा मौका मला साधता येईना. ओळख होऊनही बिनओळखीच्या परक्यागत वागण्याचा प्रसंग आपल्या समाजरचनेतील स्त्री पुरुष मैत्रीच्या निषेध निर्बंधांमुळे येतो तो असा. तरुण मनाला असल्या विचित्र वागणुकीचा किती त्रास होतो ते एक अनुभवीच जाणे. मला तर याचा फारच ताप झाला. सुमतीसारख्या गोड तरुणीबरोबर बोलण्याची मनात जबर इच्छा होई. तिचे ते काळेभोर टपोरे डोळे जणू मला प्रत्येक दृष्टिक्षेपाबरोबर आवाहनच करीत आहेत असं वाटे. पण प्रत्येक खेपेस या साऱ्या इच्छा मला महाप्रयासानं आतल्या आत दाबून टाकाव्या लागत. मनाला काचणी मात्र तीव्रतेने सहन करावी लागे.
त्यामुळे सुमतीशी बोलण्याचा जो हा पहिलाच प्रसंग मला आला त्याचा चमत्कारिकपणा मला अधिकच खेदकारक वाटला. विशेषतः माझ्या तोंडातील पद्यपंक्तीनं झालेल्या प्रकाराला विकृत अर्थ चिकटला जाण्याचा संभव होता. सुमतीचं मत माझ्याविषयी वाईट व्हावं ही भावना मला उदास करत होती. आणि सुमती काहीच न बोलता एकदम पलीकडे निघून गेली यामुळे तर माझा ओशाळेपणा द्विगुणितच झाला. माझ्या तोंडातील ती पद्यपंक्ती आनंदानं किंचित पळत गेल्यासारखी भासणारी माझी गत आणि दाराआड उभ्या असलेल्या सुमतीला झालेला माझ्या हाताचा स्पर्श या साऱ्या प्रकारानं माझ्याविषयी तिची भलतीच समजूत होण्याचा संभव होता. आणि तो तसा झाला असल्यास माझ्या क्षमायाचनेचा स्वीकार न करता ती रागावून गेली असल्यास नवल नाही. की माझ्याशी बोलण्याचा प्रसंग आणि तोही असा चमत्कारिक असल्यामुळे ती लाजली असावी. सुमती रागावली की लाजली याचा नक्की निर्णय मला होईच ना. तर्कवितर्कांच्या प्रवाहात विचार नौका खूप वल्हवून पाहिली, पण निर्णयाचं पहिलं तीर काही गवसलं नाही. ती लाजली असेल ही कल्पना मला हृदयंगम वाटत होती, कारण त्यामुळं सूचित होणारी सुमतीची माझ्याविषयीची भावना कोणाही तरुणाला आवडण्यासारखी हृद्य होती. आणि म्हणूनच ती लाजलेली असावी ही कल्पना मला सुखद वाटत होती. या कल्पनेचा विचार करू लागलो की त्यावेळी तेथे माजलेल्या अंधाराचा मला मनस्वी राग येई, कारण त्यामुळं मला सुमतीचा त्यावेळी झालेला चेहरा पाहता आला नाही. नाहीतर ती लाजली की रागावली या कोड्याचं उत्तर मला तिथेच मिळालं असतं. सुमतीसारख्या सुंदर कुमारिकेचं मत माझ्याविषयी निष्कारण वाईट व्हावं ही भीती मला छळत होती. वास्तविक पाहिलं तर सुमतीशी काही माझं लग्न ठरलं नव्हतं की तिच्या माझ्याबद्दलच्या बऱ्या वाईट होणाऱ्या मताचा मी इतका मुलाहिजा बाळगावा. जिच्याशी मी आजपर्यंत एक अक्षरही समक्ष बोललो नाही तिच्या मनोभावनेबद्दल मला इतकी आस्था का वाटावी असाही एक विचार माझ्या मनात मधूनच येई. पण वातचक्रात सापडलेल्या शुष्क पर्णाप्रमाणे तो तात्काळ दूर उडून जाई. यौवनाच्या प्रणयप्रधान साम्राज्यात नुकतंच पाऊल टाकणारा मी तरुण होतो आणि या साम्राज्याच्या अधिष्ठात्री देवता ज्या सुंदर कुमारिका त्यापैकी सुमतीसारख्या एका भावमुग्धेचं मत मजविषयी विकृत बनावं ही कल्पनाही माझ्या तरुण मनाला सहन होत नव्हती. स्त्रीच्या सहवासात असताना आपल्या स्वभावातील बारीकही दोष तिच्या नजरेस पडू नये असं जे प्रत्येक पुरुषास वाटतं त्या मधुर भावनेचा पगडा यावेळी माझ्या मनावर होता यात नवल कसलं. म्हणून सुमतीला काय वाटलं असेल हा प्रश्न मला फार महत्वाचा वाटत होता, पण त्याचं उत्तर मला कोण देणार होतं?
मनाच्या या विचित्र परिस्थितीमुळे खाली जाऊन सुमतीच्या पुन्हा नजरेस पडावयाचं मला कसंच वाटू लागलं. मी त्या रात्री न जेवताच अंथरुणावर पडून तळमळत राहिलो. खोलीत दिवाही पण लावला नाही. डोकं दुखणं या विकाराची माणसाला किती गरज आहे हे आज माझ्या अनुभवास आलं. टेबलावरील घड्याळाच्या गजरानं मी दुसरे दिवशी जागा झालो तेव्हा चक्क उजाडलं होतं. विचार करून करून शिणल्यावर पहाटेच केव्हा झोप आली देव जाणे. पण उठून गजर बंद करावा म्हणून पाहिलं तो टेबलाजवळ खुद्द सुमतीच उभी. तिनंच गजर केला होता. मला काय वाटलं सांगता येत नाही. पांघरुणात तोंड लपवून पुन्हा निजावं असं एक वार वाटलं, पण तो वेडेपणाच झाला असता. मी खाली मान घालून निमूट बसलो. काही वेळानं किंचित चाचरत सुमतीच म्हणाली, तुम्हाला बाबांनी बोलवलंय खाली, येता? हम्म. थोडा वेळ स्तब्धता. चहासाठी वाट पाहत आहेत सारी जण, म्हणून गजर लावून उठवलं. काल झोप नाही आली चांगली? हो, थोडं डोकं दुखत होतं. मी कसंबसं उत्तर दिलं. फार त्रास झाला वाटतं, किंचित हसत सुमती म्हणाली. एकूण कालची कविता महाग पडली म्हणायची. मी चमकून तिच्याकडे पाहिलं. चटकन लाजून तिनं खाली मान घातली. तिच्या गालावरील नाजूक हास्य किती अर्थपूर्ण होतं. त्या हास्यानं माझ्या मनातील आशंकेचा अंधार नाहीसा होऊन तेथे एक नवीन स्निग्ध दीप्ती तेवू लागली.